नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीया स्पेशल अशा टम्म फुगणाऱ्या, कमी तेलकट आणि पारंपरिक पद्धतीने बनणाऱ्या सांजोऱ्या बनवणार आहोत. सांजोऱ्या तेलात तळताना त्या फुटू नयेत यासाठी काही टिप्स मी शेअर केलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
खानदेशात या सांजोऱ्या अक्षय तृतीयेला आणि पितृपक्षात नैवेद्य म्हणून बनवल्या जातात. तसेच आमच्याकडे या सांजोऱ्या लग्नामध्येही फार महत्त्वाच्या आहेत. मुलीकडून शिदोरी म्हणून जी वरपक्षाला दिली जाते त्याच्यात या सांजोऱ्याचं महत्त्व फार आहे. प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे 51, 101, 201, 251 अशी शिदोरी म्हणून वरपक्षाला या सांजोऱ्या देतात. तर चला या अशा सुंदर अशा खुसखुशीत सांजोऱ्या कशा करायच्या ते पाहूयात.
या पारंपरिक सांजोऱ्या बनवण्यासाठी आपल्याला 2 वाटी रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने मी इथे 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गोड कमी लागत असेल तर तुम्ही 1.5 वाटी घेऊ शकता. मी 2 वाटी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला तूप लागणार आहे.
गूळ एका भांड्यात काढते.
मी आता ज्या वाटीने गूळ घेतलाय त्या वाटीने 1 वाटी पाणी घालते.
आता आपण हे गुळाचं मिश्रण गुळवणी करण्यासाठी ठेवणार आहे. गुळवणी म्हणजे फक्त गूळ विरघळेपर्यंत या पाण्याला गरम करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय की गूळ आपला पूर्णपणे विरघळलाय. आता आपण हे गुळवणीचं मिश्रण थंड करून घेणार आहोत. प्रथम आपण 2 चमचे तूप टाकून घेऊयात कढईमध्ये आणि हा जो रवा आहे तुम्ही कोणताही रवा घेऊ शकता, बारीक किंवा जाड. आपण हा रवा मीडियम फ्लेमवर छान भाजून घेणार आहोत. आणखी 1 चमचा तूप घालते कारण हा रवा थोडासा कोरडा वाटतोय मला. रवा चांगला खरपूस आणि खमंग भाजायचा आहे. फार लालसर किंवा कच्चा ठेवायचा नाही, पांढरा ठेवायचा नाहीये. रवा छान भाजला गेलाय आणि त्याचं खमंग सुगंधही सुटलेला आहे. आता आपण हा रवा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया.
गुळामध्ये कधी कधी बारीक खडे असतात म्हणून आपण ही गुळवणी गाळून घेऊयात. रवा छान थंड झालाय. याच्यामध्ये मी आता 2 चमचे खसखस भाजून बारीक पूड करून घेतली ती घालतीये. 1 चमचा वेलची पूड घालते. आता ही थंड केलेली जी गुळवणी आहे ती मी या रव्यात घालतीये. रव्यामध्ये हात फिरवत फिरवत थोडी थोडी अशी गुळवणी याच्यात घालत जायची आहे.
रवा आणि ही गुळवणी पूर्णपणे थंड झाल्याशिवाय अजिबात मिक्स करायचं नाहीये. जर आपण गरम मिक्स केलं तर सांजोरा फुटण्याची शक्यता असते.
त्यानंतर आपण हे गुळाचं आणि रव्याचं मिश्रण 7 ते 8 तास झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून रवा गुळवणीमध्ये छान मुरेल.
या ठिकाणी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले. याच्यामध्ये आपण आता 2 चमचे रवा घालतोय. पुरतं मीठ घालते आणि आपण मिक्स करून घेऊया. मी आता 2 चमचे कडकडीत तुपाचं मोहन घालतेय. छान हे मोहन सगळं व्यवस्थित पिठाला लावून घेऊयात.
आता हे पीठ आपण छान मळून घेणार आहोत. आपण पुरणपोळीला जशी कणिक मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. कणिक मी छान मळून घेतलेली आहे. आता आपण याला एक अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवणार आहोत, म्हणजे छान मौसूद भिजेल. आपलं पीठ ही छान भिजलंय. याचे आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपलं रव्याचं सारणही छान मुरलेलं आहे. याचे आपण आता छोटे छोटे गोळे करून घेऊयात. जेवढे आपण पिठाचे गोळे केले त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे. कणकेला पिठाऐवजी मी मैदा लावतीये, सांजोऱ्या फुटणार नाही. अगदी हलक्या हाताने सांजोऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. सांजोऱ्या ह्या आकाराने लहानच असतात. आपण या पद्धतीने एवढ्या साईजच्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तळणार आहोत. आपण आता एक एक सांजोरी मीडियम गॅसवर तळून घेऊयात. सांजोरी टम्म फुगलेली आहे. वा, काय सुंदर कलर आलेला आहे. गुलाबी रंगावर आपण या तळून घेतोय. पहा, काय सुंदर कलर आलेला आहे आणि छान फुललेली आहे. सांजोऱ्या तयार झाल्या आहेत. काय छान टम्म फुगलेल्या आहेत आणि खुसखुस पण झालेल्या आहेत. सांजोऱ्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कशी झाली ते नक्की कळवा.
व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करा.
परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.